असं कोणाला ऐकून वगैरे मोटिवेशन जे मिळतं ना, ते फक्त तीन चार दिवस टिकतं खरंच. म्हणजे आज तू मला ऐकलंयस, तू तुला खूप प्रेरणा मिळेल माझ्याकडून, पण चार दिवसांनी फुस, सगळं फुस होऊन जाईल. सो ऑनेस्टली ते मोटिवेशन असं नाही मिळत, मोटिवेशन ॲक्शनकडून मिळतं. मग ते ॲक्शन छोटा असो किंवा मोठा असो, फक्त तुम्ही सुरू करा काम आणि त्यातनं मोटिवेशन मिळतं. So action causes motivation, motivation doesn't cause action, is the other way round. तुम्ही ॲक्शन घ्या आणि अजून अजून ॲक्शन करण्याची तुम्हाला प्रेरणा मिळेल.
हॅलो, कसे आहात? मी पण आधी असंच करायचो, मोटिवेशनल व्हिडिओज बघायचो, पुस्तकं वाचायचो, त्याच्यातनं खूप असं काहीतरी व्हायचं की अरे नाही, आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी वेगळं करायला हवं. पण त्या काही तासांमध्येच ते मोटिवेशन फेस होऊन जायचं. पण दोन हजार वीसमध्ये जेव्हा मी हे ठरवलं की पॉडकास्ट सुरू करायचा आहे आणि मी ॲक्शन घेतली, मी स्वतःची भीती सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि मी ॲक्शन घेतली. आणि खरं सांगतो, हे अमृतने जे नंतर मला वाक्य सांगितलं पॉडकास्ट सुरू केल्याच्या नंतर, हे मला आधीच रिअलाईज झालं होतं की जेव्हा मी पॉडकास्ट करायचा पहिला एपिसोड, मी मागच्या एपिसोडमध्ये पण सांगितलं होतं काही एपिसोडपूर्वी की पहिला एपिसोड टाकताना माझे लिटरली हात थरथर कापत होते, कारण मी कधीच माईक पकडलेला नव्हता, मला कुठल्याही सोशल मीडियाची काही सवय नव्हती आणि मी आता पॉडकास्ट <laughs> करत होतो. सो ती भीती वाटणं साहजिक होतं. पण त्या भीतीला ओव्हरकम करून मी पहिला एपिसोड टाकला आणि तो टाकल्यानंतर किती लोकांनी ऐकला ते सोडून द्या, पण तो टाकल्यानंतर मला जे एक आत्मन समाधान मिळालं की नाही, काहीतरी आपण केलेलं आहे वेगळं, रुटीनपेक्षा एवढे वर्ष जे करत आलेलो होतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आपण केलेलं आहे. सो पहिला एपिसोड टाकल्यावर दुसरा एपिसोड टाकायची प्रेरणा आपणहून मिळाली, मग दुसरा, तिसरा, चौथा असं होत गेलं. आणि मग नंतर हळूहळू त्यातनं जे लोकांकडनं पण प्रतिसाद मिळत गेला. म्हणजे मी दुसरा एपिसोड केला, त्याच्यानंतर मला रात्री दोन वाजता एका माझ्या मैत्रिणीचा मेसेज आला की thanks, तो तू एपिसोड टाकला, कारण मला खूप लो वाटत होतं, मला खूप सुसायडल वाटत होतं आणि मी तो महक मिर्झा प्रभूचा एपिसोड ऐकला आणि मला खूप बरं वाटलं, बऱ्याच गोष्टी रिअलाईज झाल्या मला. सो अशा रिॲक्शन्स जेव्हा तुम्हाला मिळायला लागतात, त्या पूर्ण जगात फक्त तिने एकटीनेच तो समजा एपिसोड जरी ऐकला असताना आणि तो तिला फायदा झाला तर तर मला त्या व्ह्यूजचं वगैरे काही घेणं देणं नव्हतं. अल्टिमेटली तो कोणाच्या तरी कामात आला आणि प्रत्येक एपिसोड हा माझ्या स्वतःच्या कामात आलेलाच आहे. सो सॉरी भरकटलो, पण छोट्या छोट्या ॲक्शन्स घेत गेलं तर अजून ॲक्शन्स घेण्यासाठी मोटिवेशन मिळत जातं. मोटिवेशनल व्हिडिओज बघून किंवा मोटिवेशन शोधून काही ॲक्शन घेता येऊ शकत नाही.
ॲक्शन न घेण्याकरता अजून एक कारण पण असतं की आपल्याला भीती असते की आपण नाही करू शकणार किंवा आपल्याला जमत नाही आहे किंवा आपल्याला लोकं काय म्हणतील. सो आपण महक मिर्झाच्या ह्याच्यात पण ऐकलं होतं की इवन if I fail, म्हणजे स्टेजवर जाऊन मी फ्रीज झाली तरी मी I won't love myself any less, की मी स्वतःवर प्रेम करणं सोडणार नाही, की भले माझा परफॉर्मन्स चांगला नसेल झाला. त्याच लाईन्सवर अमृतनी पण एक वाक्य मला सांगितलं होतं.
परफॉर्मन्स आणि परफॉर्मर यात आपण जर डिटॅच केलं की मी जे ऑडिओ समरी रेकॉर्ड केली that is the performance and I am the performer. आणि टीका कशाला होते? परफॉर्मन्सला, परफॉर्मरला नाही. ठीक आहे, म्हणजे मी जेव्हा वेगळं करतो माझ्या परफॉर्मन्सला माझ्यापेक्षा वेगळा करून टाकतो, मग सगळं बदलून जातं. तसं तसं केलं तर मग खूप फरक पडतो आपल्या अप्रोचमध्ये. मग आपण ते पर्सनली घेत नाही. अच्छा ठीक आहे, त्यात जरा आवडला नाही का आवाज, मग मी थोडा आवाज बदलून बघितला किंवा माझ्या बोलण्याची शैली आवडली नाही.
किती इम्पॉर्टंट आहे की आपण जे काय करतोय त्याला आपल्या स्वतःच्यापेक्षा थोडंसं वेगळं, म्हणजे ते अलिप्तपणा जो म्हणतात आपल्या फिलॉसॉफीमध्ये सांगितलेलं पण आहे की आपण अलिप्त राहिलं पाहिजे आपल्या कामापासून. सो काम चांगलं होत नाही आहे किंवा आपण परफॉर्मन्स चांगला करत नाही आहे तर तो सुधारू सुधारला जाऊ शकतो, त्याच्यामध्ये चेंजेस केले जाऊ शकतात, कामात बदल केला जाऊ शकतो. काम चांगलं होत नाही आहे, परफॉर्मन्स चांगला होत नाही म्हणून स्वतःला दोष देत बसण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे, कारण ती निगेटिव्हिटी येते आपल्याला, स्वतःचा आपला सेल्फ कॉन्फिडन्स पण कमी होतो. त्याच्यामुळे तो एक अलिप्त भाव ठेवून मी वेगळा आहे आणि माझा परफॉर्मन्स वेगळा आहे, मी वेगळा आहे, माझं काम वेगळं आहे, सो स्वतःला शिव्या देऊन काही अर्थ नाही आहे. आपला परफॉर्मन्स, आपलं काम चांगलं होतं आहे की नाही होतं आहे हे क्रिटिकली बघणं आवश्यक आहे. त्याच्यात सुधारणा आपण करू शकतो. पण ज्यावेळेस आपण स्वतःला शिव्या घालायला लागतो त्यावेळेस सुधारायला वाव कमी मिळतो, कारण आपण आधीच निगेटिव्ह झालेलो असतो. हा पण एक खूप छान फॉर्म्युला अमृतने सांगितला. अमृत बरोबरच्या या ज्या गप्पा आहेत त्या तुम्ही नक्की पूर्ण ऐका. इन्स्पिरेशन कट्टाचा एपिसोड नंबर पाच आणि फुल्ली लोडेड एपिसोड आहे तो. One of my personal recommendations की इन्स्पिरेशन कट्टातले जेवढे एपिसोड आहेत त्यापैकी कुठला ऐकायचा असेल तर हा एक नक्की ऐका. अमृत नंतर माझा खूप चांगला मित्र पण झाला आणि माझ्या पुस्तकाच्या प्रकाशनाला, म्हणजे जो जे वांशील या पुस्तकाच्या प्रकाशनाला अमृत हा प्रमुख पाहुणा पण होता. आणि <laughs> ते परत ॲडव्हर्टाइजमेंट म्हणून सांगत नाही, पण जस्ट गंमत म्हणून सांगतोय की अमृत युजली सेल्फ हेल्प आणि ते पण इंग्लिश पुस्तकं जास्त वाचतो, त्याच्या समरीज करतो. पण माझ्या पुस्तकाच्यासाठी प्रकाशनासाठी मी त्याला बोलवल्यामुळे त्याला माझं पुस्तक वाचावंच लागलं आणि त्यांनी जो अभिप्राय दिला ते हे
खरं सांगायचं झालं तर मी मराठी पुस्तकं वाचत नाही. मगाशी कोणीतरी मला प्रश्न विचारला आणि मी खोटं बोललो, म्हणून तुम्हाला खोटं बोललो, सॉरी.
आणि मग ह्याच्या पुस्तकाचं लॉन्च आणि मी प्रमुख पाहुणा म्हणून वाचायला घेतलं, पण काहीतरी बोलायला पाहिजे. अँड I जज यू, तुला ते आणि वाचायला घेतलं आणि मी हुक झालो. पहिल्यांदा असं झालं की एक मराठी पुस्तकाला मी मी ॲडिक्ट झालोय.
सो हा होता अमृतचा अभिप्राय. तुम्ही पण सो जेवानशील हे पुस्तक नक्की विकत घेऊन वाचा आणि मला अभिप्राय नक्की कळवा. आणि इन्स्पिरेशन कट्टाचे सगळे एपिसोड्स पूर्ण ऐका. आणि तुम्हाला स्वतःचा पॉडकास्ट सुरू करायचा असेल तर माझं दुसरं पुस्तक पॉडकास्टिंग डिजिटल आवाजाची दुनिया हे नक्की विकत घेऊन वाचा. पुन्हा भेटू पुढच्या विषयासह, तोपर्यंत बाय बाय.